बघा स्वामी भक्तांनो, स्वामींकडे एक बाळ येतो आणि स्वामींना म्हणतो, बघा स्वामीराया सांगा ना गोष्टी, मला खूप आवडतात. बघा तो बाळ कसं ऐकतो. बघा आता ऐका. श्री स्वामी समर्थ. रोजच्याप्रमाणे स्वामी समर्थ असेच बसले असताना इतक्यात त्यांचे दोन भक्त येतात आणि त्यातला एक भक्त स्वामींना म्हणतो की स्वामी माऊली, मी फार खचून गेलो आहे. कोणतेही काम करायला घेतले की ती मनापासून होतच नाही. स्वामीराया, मी सतत प्रयत्न करतोय पण मला यश येतच नाही. काय करू मी आता स्वामीराया? काही म्हणतात, बाळा आम्हाला सर्व माहीत असते की आमचा भक्त खचून गेला आहे, तो सतत प्रयत्न करतोय. पण बाळा तुझे तू प्रयत्न सतत मनापासून चालू ठेव, आमचे मनापासून नाव घे आणि लगेच काय तुम्हाला यश मिळणार कसे? अरे यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो, थोडी वाट पाहावी लागते, तर कुठे आपल्या प्रयत्नांना यश येते. तू मनात जिद्द ठेव की मी सतत प्रयत्न करीनच, ते काम अर्ध्यावर सोडणार नाही, ते करूनच दाखवीन. अरे नंतर तुला यश द्यायचे काम आमच्या हातामध्येच असते. अरे आम्ही भक्तांची परीक्षा पाहतो, भक्त आम्हाला कोठे सोडून तर जात नाही ना? आमच्यावर मनापासून विश्वास ठेवतो का? पण बाळा तू घाबरू नकोस, आम्ही आहोत तुझ्या पाठी. जा घरी आता. तुम्ही आमच्यावर मनापासून विश्वास ठेवा आणि मनापासून काम करा, यश तुमचेच आहे. ते भक्त घरी जायला निघतात. स्वामी त्यांना आशीर्वाद देऊन म्हणतात, बाळा तुला यश मिळणारच, जा, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. ते भक्त स्वामीला नमस्कार करून घरी जायला निघतात. तेवढ्यात तो बाळ येतो आणि स्वामीला नमस्कार करून चटईवर बसतो. स्वामी म्हणतात, बाळा बस आणि मनापासून ऐका. बाळा, काही लोक अशी असतात ना, ते इतरांचे चांगले करतात पण त्यांना लगेच बोलून दाखवतात की हे आमच्यामुळेच झाले. तर बाळा हे चुकीचे आहे ना? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, अगदी चुकीचे आहे. आपण दुसऱ्यांना मदत करतो हे आपण गुपित ठेवायचे असते. स्वामी म्हणतात, बाळा तू बरोबर बोललास. बाळा ऐक हा, कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नाही तरी अंधारात त्याचे महत्त्व सूर्य इतकेच असते. म्हणूनच स्वतःला कधी कमी लेखू नका. बाळा, आपल्याला हव्या ज्या गोष्टी देण्यामध्ये परमेश्वराची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. स्वामी म्हणतात, बाळा आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगले केले आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केले हे लक्षात ठेवा. बाळा, आयुष्यात स्वतःला स्वतःची इतकी सवय लावा की कोणी आपल्यापाशी बोलायला नसले तरी स्वतःला आपला मित्र बनवून जगता आले पाहिजे. बाळा, ज्यांचे मन परमेश्वरावर स्थिर आहे त्याचे जीवन कधीही उमगत नाही व संकट येतात पण भक्त कधी तो घाबरत नाही, कारण त्याचा परमेश्वरावर खूप विश्वास असतो आणि परमेश्वर त्याचा आधार असतो. बाळा, यशस्वी व्हायचे असेल तर सुरुवात एकट्यानेच करावी लागते. जेव्हा तुम्ही जिंकू लागता तेव्हा लोक आपोआप तुमच्या मागे येतात. स्वामी म्हणतात, सूर्य हळूहळू उगवतो, वर चढतो आणि संपूर्ण जग उजळवतो. त्याचप्रमाणे जो माणूस संयमाने आणि चिकाटीने पुढे जातो तो एक दिवस नक्कीच उंच भरारी घेत घेत स्वतःचं नशीब बदलतो. पण यासाठी बाळानो संयम, चिकाटी महत्त्वाची असते. तसेच बाळा, स्वतः स्वतःचा आधार व्हा. कोणी येईल कोणी येईल मदतीला ह्या भ्रमात राहू नका. स्वतःपेक्षा स्वतः उत्तम सोबती दुसरा कोणीच नाही हे विसरू नका बाळानो. बाळानो, झोका जितका मागे जातो तितकाच तो पुढेही जातो. त्यामुळे आयुष्याचा झोका मागे गेला तरी तुम्ही घाबरू नका, तो नक्कीच पुढे येणार असतो, हे कायम लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळानो, हा जन्म माघार घेण्यासाठी नसतो तर पुढे जाण्यासाठी असतो आणि आयुष्य जगण्यासाठी झाला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म खरेच असते. जर तुमचे मन स्वच्छ, हेतू चांगला होता आणि तरीही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या नाहीत तर समजून जा, देवाने तुमच्यासाठी त्याहूनही मोठे आणि सुंदर काही ठेवले आहे. हे अपयश नाही, ही तुमची ही तुमची वागणूक आहे. याला आशीर्वाद समजा बाळा. आणि बाळा, या विश्वात एक ऊर्जा असते, जे चांगले कराल ते परत तुमच्याकडेच येते. थोडे उशिरा का होईना पण नक्कीच येते. पण तुम्ही काही चुकीचे केले तर त्याचे वाईट फळही तुम्हाला मिळणार, लवकर किंवा उशिरा, पण अगदी नक्कीच मिळणार. तर बाळानो, चांगले कर्म करत राहा. आणि बाळा, नीतिमत्तेच्या जोरावर चालत असतात कर्माचे खेळ. देखाव्यासाठी केलेले पुण्य माणसांना फसवू शकते पण देवाला नाही. स्वामी म्हणतात, माणसाने केव्हा पण संयम सोडू नये. प्रत्येक मोठा विजय धैर्यानेच होतो आणि तरी देखील आला नाही तरी खेचून आणायची ताकद ठेवा. बाळानो, स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुमच्यासाठी सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा <clears throat> आम्ही तुम्हाला नवीन मार्ग दाखवतो. फक्त श्रद्धा सोडू नका एवढेच, कारण आमच्यावर विश्वास ठेवणाऱ्याचे कधीही नुकसान होत नाही. आणि जे मिळेल त्या तुम्ही समाधानी राहा आणि जे हरवले त्यातून शिकत जा. आम्ही तुमची नेहमी परीक्षा घेत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, शेवटची ऐका, कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नसते. शेवटपर्यंत ते प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. तर बाळा, कसे वाटले तुला ऐकून? बाळ म्हणतो, स्वामीराया खूप छान सांगता. बाळा, आता इतकेच हा, आता तू घरी जा आणि शांत जाऊन झोप. स्वामींचे हे ऐकून स्वामी स्वामींना तो नमस्कार करून बाळ निघून जातो. श्री स्वामी समर्थ. तर बघा बाळानो, त्या बाळाला एक एक छान छान गोष्ट कसे स्वामी सांगायचे बघा. इतकं बाळ तल्लीन व्हायचा की त्यातच तो अगदी बुडून जायचा. श्री स्वामी समर्थ.